शिक्षण हे आजच्या जगात काळाची गरज बनली आहे. बदलत्या आणि धावत्या जगात जर आपल्याला टिकून राहायचं असेल तर शिक्षण हे घ्यावंच लागतं. अनेकदा महिला लग्न झाल्यानंतर आपल्या संसारात इतक्या रममाण होतात की त्यांची पुढे शिकण्याची इच्छा असून देखील त्यांना नेमकं मार्गदर्शन मिळत नाही. आज आपण जाणून घेऊयात महिला नेमक्या कोणते कोर्सेस करू शकतात याबद्दल. 1. Content writing course. जर तुम्ही गृहिणी असाल आणि तुम्हाला लेखन करायला आवडत असेल तर तुम्ही तुमचं घर सांभाळून हा कोर्स करू शकता. कंटेंट रायटिंग कोर्समुळे तुम्हाला article writing, web content writing, blogging, video scripting इत्यादी शिकता येऊ शकेल. सध्या अनेक अशा शैक्षणिक संस्था आहेत ज्या कमी दरात हा कोर्स उपलब्ध करून देत आहेत. 2. Jewellery designing course. जर तुम्हाला हिरे, मोती, दागिने यामध्ये रस असेल तर jewellery designing course तुमच्यासाठी आहे. केवळ हिरे आणि सोने यांचे दागिने घालण्याचे दिवस आता गेले. आता अनेकांना वेगवेगळ्या आणि हटके स्टाईलच्या ज्वेलरी घालायला आवडतात. तुम्ही हा ज्वेलरी डिझायनिंग कोर्स करून ट्रेंडी स्टाईलच्या ज्वेलरी नक्कीच तयार करू शकता आणि घर बसल्या उत्पन्नाचं साधनही मिळवू शकता. 3. चित्रकला आणि हस्तकला. तुम्हाला चित्र काढणं, हस्तकला यामध्ये जर रस असेल तर तुम्ही हे छंद तुमच्या व्यवसायामध्येही बदलू शकता. महाराष्ट्रातील विविध शैक्षणिक संस्था कला शाखेत एका वर्षाचा डिप्लोमा कोर्स उपलब्ध करून देतात. एकदा का तुम्हाला डिग्री मिळाली की तुम्ही स्वतःची कला संस्था उघडू शकता. तिथे लहान मुलांसाठी चित्रकला आणि हस्तकलेचे क्लासेस देखील तुम्हाला सुरू करता येतील. 4. कुकिंग आणि बेकिंग क्लास. कुकिंग, केक किंवा ब्रेड मेकिंग कोर्सेस हे गृहिणींमध्ये सध्या फेमस असलेले कोर्सेस आहेत. हे कोर्सेस ज्यांना स्वयंपाकाची आवड आहे त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन्स आहेत. ज्यांना नवीन पदार्थ कसा करायचा हे शिकायला आवडतं ते या कोर्ससाठी अप्लाय करू शकतात. या कोर्सचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर तुम्ही स्वतःचा कुकिंग क्लासही उघडू शकता किंवा बेकरी प्रोडक्ट्स आणि अनेक पदार्थ विकण्याचा व्यवसायही सुरू करू शकता. 5. परदेशी भाषा शिकणे. आणखी एक सुप्रसिद्ध कोर्स म्हणजे परदेशी भाषा शिकणे. जर्मन, जापनीज, फ्रेंच अशा भाषा शिकण्यासाठी अनेक ऑनलाईन कोर्सेस सध्या उपलब्ध आहेत. या कोर्समुळे तुम्ही भाषांतरकार, भाषा शिक्षक, ट्रान्स्क्रिप्शनिस्ट असा करिअर पर्यायही निवडू शकता. 6. Fashion designing course. Fashion designing course हा देखील गृहिणींमध्ये सध्या प्रसिद्ध असलेला कोर्स आहे. ज्यांना शिवणकाम, विणकामाची आवड आहे त्यांच्यासाठी हा सर्वात उपयुक्त कोर्स आहे. या कोर्समुळे कपड्यांचा पोत, त्यांचे प्रकार, लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन्स याबद्दल योग्य ती माहिती मिळू शकेल. तसेच शिवणकामातील बारकावे देखील चांगल्या पद्धतीने शिकता येतील. हा कोर्स तुम्ही घर बसल्या ऑनलाईन देखील करू शकता किंवा एखाद्या शिक्षण संस्थेत प्रवेश घेऊनही हा कोर्स तुम्हाला करता येऊ शकेल. 7. योगा प्रशिक्षक. तुम्ही फिटनेस फ्रीक आहात का? आणि तुम्हाला फिटनेस व मेडिटेशनच्या माध्यमातून आत्मिक शांती लाभते का? मग तुम्ही तुमची हीच सवय तुमच्या व्यवसायातही बदलू शकता. अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये योगा प्रशिक्षकाचा 1 ते 3 वर्षांचा कोर्स सध्या उपलब्ध आहे. तुम्ही हा कोर्स केल्यानंतर स्वतःचे योगा क्लासेस देखील काढू शकता. 8. Graphic designing. Graphic design हा गृहिणींसाठी एक उत्तम पर्याय आहे.
ज्या महिलांना कलात्मक राहायला आवडतं आणि ज्यांना कॉम्प्युटरही थोडाफार हाताळता येतो त्यांच्यासाठी हा कोर्स बेस्ट आहे. मॅगझिन्स, पोस्टर्स, ब्राउचर्स आणि वेबसाईटसाठी ऑनलाईन कंटेंट तयार करण्याकरता हा कोर्स फायदेशीर ठरतो. हा कोर्स खरं तर 6 ते 1 वर्षांपर्यंतचा आहे. तुम्ही तुमच्या कौशल्याच्या आधारावर फ्रीलान्सर म्हणून देखील काम करू शकता. 9. Web designing. HTML, JavaScript, CSS, UX, C++ अशा प्रोग्रामिंग लँग्वेज शिकण्यात जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही या करिअरचा पर्याय निवडू शकता. वेबसाईट तयार करण्यासाठी या कोर्सचा उपयोग होतो. हा कोर्सही 6 महिने ते 1 वर्ष या कालावधीसाठी असतो. या कोर्सनंतर तुम्ही पार्ट टाइम किंवा फ्रीलान्सिंग काम करून तुमचं अनोख्या क्षेत्रात करिअर घडवू शकता. 10. Stock trading course. ज्या महिलांना आर्थिक घडामोडींमध्ये रस आहे अशा महिला हा कोर्स करू शकतात. स्टॉक ट्रेडिंगमध्ये करिअर करण्यासाठी तुम्हाला स्पेशल बॅकग्राऊंडची आवश्यकता नसते. अनेक स्टॉक एक्सचेंजेस सध्या मर्यादित काळासाठी हा कोर्स ऑफर करतायत. जर तुम्हाला खरंच यात इंटरेस्ट असेल तर हा कोर्स तुमच्यासाठी बेस्ट इन्कम सोर्स ठरू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला नक्की सबस्क्राईब करा.